एशिया कपची फायनल जिंकलेली टीम फोटो काढायला चॅम्पियन्सच्या पोडियमवर आली, पण हातात ट्रॉफीच नव्हती. सूर्यकुमार यादवनं हातात ट्रॉफी घेतल्याची ऍक्टिंग करत सेलिब्रेशन केलं. भारतीय प्लेयर्सनं ट्रॉफीचे इमोजी वापरून सोशल मीडियावर फोटो शेअर केले. त्याआधी मैदानात पाकिस्तानची टीम अडून बसली. मग पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे चेअरमन ट्रॉफी घेऊन पळून गेले. टीम इंडियाला ना मेडल मिळालं आणि ना ट्रॉफी. यावर जेव्हा अभिषेक शर्माला प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यानं सांगितलं, आमच्या हातात ट्रॉफी नसली तरी आम्हाला तिचं वजन माहितीये. पण भारतानं मॅच जिंकल्यानंतर नेमका काय राडा झाला? टीम इंडियानं आणि बीसीसीआयनं ट्रॉफी स्वीकारण्याबद्दल काय भूमिका घेतली? mohsin naqvi यांनी नेमकं काय केलं आणि मॅटर आता तक्रार करण्यापर्यंत कसा पोहोचलाय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता मॅचमध्ये काय झालं हे तर आपल्याला माहिती आहे. पाकिस्ताननं दोन्ही इनिंग्समध्ये सुरुवातीला मॅचमध्ये पूर्ण कंट्रोल मिळवला होता, पण जेव्हा जेव्हा प्रेशर सिच्युएशन आल्या तेव्हा तेव्हा पाकिस्तानी टीम गणली आणि शेवटच्या ओव्हरपर्यंत गेलेली मॅच टीम इंडियानं पाकिस्तानच्या घशातून काढून घेतली. तिलक वर्मा, शिवम दुबे, कुलदीप यादव हिरो ठरले आणि मग वेळ आली ती या हिरोंच्या कौतुकाची, पोस्ट मॅच सेरेमनी आणि सेलिब्रेशनची. पहिल्या दोन भारत पाकिस्तान मॅचेस प्रमाणे याही मॅचमध्ये भारतीय प्लेयर्सनं पाकिस्तानी प्लेयर्स सोबत हँडशेक केलं नाही. भारतीय प्लेयर्स मॅच संपल्यावर ग्राउंडवरच थांबले. ते ब्रॉडकास्टर्सशी बोलत होते. कुलदीप, वरुण, गिल, रिंकू एका मागोमाग एक इंटरव्ह्यू सुरू होते. तेव्हा पाकिस्तानी प्लेयर्स मात्र ड्रेसिंग रूममध्ये निघून गेले. इकडे ब्रॉडकास्टर्सशी बोलून झाल्यावर भारतीय प्लेयर्स ग्राउंडवरच रेंगाळले आणि पाकिस्तानी प्लेयर्सची वाट बघत राहिले. पण मॅच संपल्यावर जवळपास सव्वा तासांनी पाकिस्तानी प्लेयर्स ड्रेसिंग रूममधून बाहेर आले आणि त्यानंतर पोस्ट मॅच सेरेमनीला सुरुवात झाली. आता पाकिस्ताननं उगाच ड्रेसिंग रूममध्ये वेळ घालवत भारतीय प्लेयर्सला थांबायला लावत ड्रामा सुरू केला होता. पण त्यानंतर या ड्राम्याचा दुसरा अंक सुरू झाला, तोही मैदानात. पोस्ट मॅच सेरेमनीमध्ये भारतीय प्लेयर्सला अवॉर्ड्स मिळायला सुरुवात झाली. शिवम दुबे गेम चेंजर ठरला, Tilak Varma player of the match ठरला आणि Abhishek Sharma player of the tournament ठरला. या सगळ्या कौतुक सोहळ्यात पाकिस्तानच्या एकाही प्लेयरला ट्रॉफी मिळाली नाही. पाकिस्तानी प्लेयर्स बाजूला थांबून भारतीय प्लेयर्सकडे बघत होते. अशातच वेळ आली रनरअप मेडल्स आणि चेक द्यायची. ब्रॉडकास्टर सायमन डलनं जाहीर केलं की पाकिस्तानी क्रिकेट टीम पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे चेअरमन आणि एशियन क्रिकेट काउन्सिलचे चेअरमन mohsin naqvi यांच्या हातून रनरअप मेडल स्वीकारेल. आता आपल्याच देशाच्या प्लेयर्सला रनरअप मेडल देण्याची वेळ नक्वी यांच्यावर आली आणि त्यांनी मेडल देणं नाकारलं. आता इथं स्कीम सोपी होती. जर रनरअपची मेडल्स नक्वी यांनी दिली असती तर साहजिकच विनर्सची मेडल्स म्हणजेच भारतीय टीमला मेडल्स देताना एसीसीच्या दुसऱ्या अधिकाऱ्याला संधी द्यावी लागली असती. नक्वी यांचा पत्ता आपोआप कट झाला असता. पण या नादात नक्वी यांनी आपल्याच टीमला मेडल्स दिले नाहीत. मग पाकिस्तानी टीमनं बांगलादेश क्रिकेट बोर्डचे प्रेसिडेंट अमिनुल इस्लाम यांच्या हातून मेडल स्वीकारली. त्यानंतर पाकिस्तानचा कॅप्टन सलमान अली आगाला रनरअप चेक mohsin नक्वींच्या हस्ते देण्यात आला, जो घेतल्यानंतर पुढच्या काही सेकंदात सलमाननं भिरकावून दिला.
आता या सगळ्या मॅटरच्या केंद्रस्थानी होती एक व्यक्ती, mohsin naqvi. Pakistan cricket board आणि एशियन क्रिकेट काउन्सिल या दोन्हीचे मेन, पाकिस्तानचे इंटरिम मिनिस्टर, पाकिस्तानचे फील्ड मार्शल असीम मुनीर यांचे खास आणि ऑपरेशन सिंदूरवेळी भारतीय सैन्यावर अनेक कमेंट्स करणारे व्यक्ती. आता सगळा एशिया कप नक्वी यांच्या लिडरशिपमध्ये झाला, पण त्यांनी कुरापती करणं सोडलं नाही. भारताला डिवचणाऱ्या सोशल मीडिया पोस्ट करणं, भारतीय प्लेयर्स विरोधात तक्रारी करणं सुरूच होतं. साहजिकच एशिया कप जिंकल्यावर नक्वी यांच्या हातून ट्रॉफी घेणार नाही ही भूमिका बीसीसीआयनं आणि भारतीय टीमनं घेतली आणि त्याबद्दल एसीसीला नक्वी यांना सुद्धा कळवण्यात आलं. खरा ड्रामा इथूनच सुरू झाला. जेव्हा पाकिस्तानची टीम ड्रेसिंग रूममध्ये होती तेव्हा नक्वी ग्राउंडवर आले. त्यांच्यासोबत पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे आणि एसीसीचे अधिकारी सुद्धा होते. पण तेव्हा नक्वी रागारागात कोणाशी तरी फोनवर बोलताना दिसत होते. आता हा फोनवर बोलण्याचा विषय काय होता, तर बीसीसीआय आणि टीम इंडियानं एक भूमिका स्पष्ट केली होती. टीम इंडिया एमिरेट्स क्रिकेट बोर्डाचे व्हाईस चेअरमन खालिद अल झरुनी आणि बांगलादेश क्रिकेट बोर्डाचे प्रेसिडेंट अमिनुल इस्लाम यांच्याकडून ट्रॉफी कलेक्ट करण्यासाठी तयार आहे. एसीसीनं सुद्धा याच गोष्टीची तयारी दाखवली होती, पण mohsin naqvi यांचा मात्र या गोष्टीला नकार होता. ते टीम इंडियाला आपल्याच हातांनी ट्रॉफी देण्यासाठी आग्रही होते. नक्वी एसीसीच्या इतर अधिकाऱ्यांसोबत बराच वेळ स्टेजवर थांबले, पण भारतीय टीम ट्रॉफी घेण्यासाठी गेलीच नाही. आता टीम इंडिया नक्वी यांच्या हातून ट्रॉफी घेणार नसली तरी एसीसीच्या इतर अधिकाऱ्यांकडून ट्रॉफी घेण्यासाठी तयार होती, पण नक्वी अडून बसले आणि त्यांनी तद्दन फालतू प्रकार केला. त्यांनी ट्रॉफी आणि मेडल्स घेऊन जायला लावली. एसीसीचे कर्मचारी ट्रॉफी घेऊन निघून जाताना फोटोजमध्ये दिसले. त्यानंतर नक्वी यांनीही तिथून काढता पाय घेतला. त्यावरूनच नक्वी ट्रॉफी घेऊन पळाल्याची चर्चा सुरू झाली. मग टीम इंडिया फोटो सेशनसाठी गेली तेव्हा तिथे चॅम्पियन्सचा बोर्ड देण्यात आला, जो काही वेळात पुन्हा काढून घेण्यात आला. पण टीम इंडियानं हे सगळं हसत खेळत फेस केलं आणि एक एक प्लेअर पोडियमवरती गेला. तिथंच ट्रॉफी शिवाय सेलिब्रेशन केलं, फोटोज काढले. कॅप्टन सूर्यकुमार यादवनं रोहित शर्मासारखं सेलिब्रेशन केलं. मेडल्स आणि ट्रॉफी नसली तरी टीम इंडियानं आनंद साजरा केला. या सगळ्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये कॅप्टन सूर्यकुमार यादवनं कष्टानं मिळवलेली ट्रॉफी हातात न मिळणं हे दुःखद असल्याचं सांगितलं. पण माझ्यासाठी खरी ट्रॉफी म्हणजे ड्रेसिंग रूममध्ये बसलेले चौदा प्लेयर्स आणि कोचिंग स्टाफ आहे हे सांगितलं. तर पाकिस्तानचा कॅप्टन सलमान अली आगानं एसीसी अध्यक्षांचं कामच आहे ट्रॉफी देणं, त्यांच्या हातून तुम्ही ट्रॉफी घेणार नसाल तर ट्रॉफी मिळेल कशी, असं म्हणत भारतावरच टीका करण्याचा प्रयत्न केला. आता या सगळ्यात बीसीसीआयनं सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आम्ही ठरवलं होतं की एशिया कपची ट्रॉफी आणि मेडल्स एसीसीच्या चेअरमनकडून स्वीकारायचं नाही, कारण ते सध्या भारताच्या विरोधात असलेल्या देशाचं प्रतिनिधित्व करतात. ही आमची भूमिका होती.
पण यामुळे त्यांना ट्रॉफी आणि मेडल्स घेऊन जाण्याचा अधिकार मिळत नाही. हा प्रकार अतिशय दुर्दैवी आणि स्पोर्ट्समॅनशिपला न शोभणारा आहे. आम्ही आशा करतो की ट्रॉफी आणि मेडल्स लवकरात लवकर भारताला मिळतील. येत्या नोव्हेंबरमध्ये दुबईत होणाऱ्या I C C मीटिंगमध्ये आम्ही या प्रकरणावर गंभीर आक्षेप नोंदवणार आहोत, अशी प्रतिक्रिया बीसीसीआयचे सेक्रेटरी देवजीत सैकिया यांनी दिली. नक्वी ट्रॉफी आणि मेडल्स घेऊन आपल्या हॉटेल रूममध्ये गेल्याची टीकाही सैकिया यांनी केल्याचं काही बातम्यांमध्ये सांगण्यात आलंय. या सगळ्या प्रकरणात आता बीसीसीआय I C सीकडे तक्रार करेल. कदाचित ट्रॉफी आणि मेडल्स भारताला मिळतीलही, पण भारतीय प्लेयर्सनं बीसीसीआयनं घेतलेला स्टँड जसा लक्षात राहील तशीच आणखी एक गोष्ट लक्षात राहील. मॅच नंतर भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादवनं तिलक वर्मासोबत इंस्टाग्रामला एक फोटो शेअर केला, ज्याचं कॅप्शन होतं, When the game is done, only the champions will be remembered and not the pictures of a cup. Team इंडियानं पाकिस्तानला मैदानात उत्तर दिलं आणि मैदानाच्या बाहेरही. भले हातात ट्रॉफी नसली तरी टीम इंडिया चॅम्पियन्स सारखं खेळली आणि चॅम्पियन्स ठरली. पुन्हा एकदा टीम इंडियाची नक्वी यांच्याकडून ट्रॉफी न स्वीकारण्याची भूमिका आणि नक्वी यांनी ट्रॉफी घेऊन पळून जाणं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.